पुढची बातमी पाहूयात. सरकारला दगाबाजरे म्हणत Uddhav Thackeray आजपासून सलग चार दिवस मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. सप्टेंबरमध्ये मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गावांना Uddhav Thackeray हे भेट देणार आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी Uddhav Thackeray बांधावरती जाऊन संवाद साधणार आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं, मात्र ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का? सरकारनं दिलेल्या पॅकेजचं काय झालं? शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली किती रक्कम पोहोचली? शेतकऱ्यांच्या हातामध्ये महिन्याभरानंतर किती पैसे आले? या सगळ्याचाच आढावा घेण्यासाठी Uddhav Thackeray हे मराठवाडा दौरा करणार आहेत. तर उद्धव ठाकरेंचा मराठवाडा दौरा नेमका कसा असणार आहे, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. Uddhav Thackeray आज सकाळी नऊ वाजता Chhatrapati Sambhaji Nagar विमानतळावरती पोहोचतील. सकाळी दहा वाजता नांदर तालुक्यातील पैठणमध्ये दौरा आहे. सकाळी साडे अकरा वाजता बीडमधील पालीमध्ये पाहणी करणार. दुपारी दोन वाजता Dharashiv मधील भूममध्ये शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार. तर दुपारी साडेतीन वाजता शिरगावमधील परांडामध्ये पाहणी करणार. संध्याकाळी पाच वाजता बार्शीमध्ये ठाकरेंचा दौरा असेल. संध्याकाळी सात वाजता Dharashiv, Beed, लातूरमधील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक असेल.